अंबरनाथ येथील छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे अखंड हरिनामाचा भक्ती सोहळा. माऊली संप्रदाय अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तन सोहळ्याचे यंदा 51वे वर्ष असून सालाबादप्रमाणे याही वर्षी हा भक्तिमय सोहळा मोठ्या श्रद्धा व उत्साहात पार पडला. गुरुवार दिनांक 15 जानेवारी ते रविवार दिनांक 18 जानेवारी 2026 या कालावधीत अखंड हरिनाम सप्ताह भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. 15 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता अखंड हरिनाम सप्ताहाची मंगल सुरुवात करण्यात आली. यावेळी स्वागताध्यक्ष म्हणून कानोबा सकपाळ यांनी भाविकांचे स्वागत केले. श्रींची पूजा समाजसेवक श्री दीपक कोतेकर यांच्या हस्ते पार पडली, तर मंगल कलश स्थापना अंबरनाथ नगर परिषदेचे उपनगर अध्यक्ष श्री सदाशिव मामा पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या उद्घाटनाप्रसंगी उपनगराध्यक्ष सदाशिव मामा पाटील, नगरसेवक मनेश गुंजाळ, नगरसेवक सचिन गुंजाळ, माजी नगरसेवक अप्पा मालुसरे, बळीराम साबेकाका, समाजसेवक दीपक कोतेकर, सुरेश कदम आदी मान्यवर उपस्थित होते. 3 दिवस चाललेल्या अखंड हरिनाम सप्ताहात दररोज पहाटे 4 ते 6 काकडा भजन, दुपारी महिला भजन, सायंकाळी 5 ते 6 प्रवचन, तसेच 6:30 ते 7:30 सामूहिक हरिपाठ व महाप्रसाद, रात्री 9 ते 11 हरिकीर्तन व त्यानंतर जागर भजन असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. हरिकीर्तन सेवेत दिनांक 15 जानेवारी रोजी हबप रवींद्र महाराज सकपाळ, पोलादपूर, 16 जानेवारी रोजी हबप जयेश महाराज भाग्यवंत, आळंदी, तर 17 जानेवारी रोजी हबप कुमारी गीतांजलीताई महाराज परभणे, बीड यांचे कीर्तन भक्तिरसात संपन्न झाले. तसेच 17 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता महिलांसाठी पारंपरिक हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास अंबरनाथ नगर परिषदेच्या नगराध्यक्षा CA Tejashri Vishwajit Karanjule Patil उपस्थित होत्या. यावेळी माजी नगराध्यक्षा कीर्तिताई अंधाळे, नगरसेविका रंजना कोतेकर, सुनीता तानाजी पाटील, स्वाती अतिश पाटील, माजी नगरसेविका पन्ना वारिंगे, पूनम वेरुंकर, शिल्पा नाचरे तसेच कांचन मिश्रा उपस्थित होत्या. महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत हळदी कुंकू कार्यक्रमाचा आनंद घेतला. याच दिवशी सायंकाळी 7 वाजता दीप महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या दीप महोत्सवास हबप हरिभाऊ रिंगे महाराज, कांचन हॉटेल असोसिएशनचे श्री दिवाकर, दिलीप शेठ दलाल, विलास डोंगरे, सुरेश कदम, गुरुनाथ दाभोळकर तसेच पत्रकार गणेश गायकवाड उपस्थित होते. दिनांक 18 जानेवारी रोजी सकाळी 9 ते 11 या वेळेत हबप हरिभाऊ महाराज शिंदे, पोलादपूर यांचे काल्याचे कीर्तन पार पडले. त्यानंतर दुपारी 12 ते 2 या वेळेत भक्तगणांसाठी काल्याच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
हा अखंड हरिनाम सप्ताह 2026 यशस्वीपणे पार पडण्यासाठी अखंड हरिनाम सप्ताह कमिटीचे अध्यक्ष हबप शांताराम पवार, उपाध्यक्ष हबप अमित पवार, हबप सुरेश कदम, सेक्रेटरी नवनाथ मोरे, उपसेक्रेटरी दत्ताराम सकपाळ, खजिनदार शिवाजी पार्टे, उपखजिनदार हबप चंद्रकांत शेलार, तसेच अंतर्गत हिशोब तपासणी हबप सत्यवान चव्हाण, हबप हरीश शिंदे यांनी विशेष परिश्रम घेतले. अखंड हरिनाम सप्ताहामुळे संपूर्ण परिसर भक्ती, नामस्मरण व सामाजिक एकोपाच्या भावनाने नाहून निघाला.
काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या, युक्त आहार विहार नेम इंद्रियांसी सार, नसावे बासर निद्रा बहु भाषण. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगाचं आपण चिंतन करत आहोत. अभंगातून तुकाराम महाराजांनी आपल्या सगळ्यांकडून परमार्थ चांगला घडावा याच्याकरता काही आग्रह केले. एक आचारसंहिता आपल्याला सांगितली आहे आणि 10 गोष्टींची नियमावली दिली आहे. पहिल्या चरणात 5, दुसऱ्या चरणात 5. पहिल्या चरणातल्या 5 गोष्टी आपल्याला माहिती झाल्या. कुठल्या कुठल्या? चिंतन, एकांतवास, गंगा स्नान, देवाचं पूजन, तुळशीच्या प्रदक्षिणा. या 5 गोष्टी कळल्या. दुसऱ्या चरणामध्ये 5 गोष्टी सांगतात. युक्त आहार म्हणजे काय? चांगलं खाणं. मी सोपं सोपं सांगतो बरं का, सगळ्यांनी लक्षात ठेवा. दुसऱ्या चरणात पहिली गोष्ट काय आहे? युक्त आहार म्हणजे चांगलं खाणं. युक्त विहार म्हणजे चांगलं फिरणं. इफेक्ट कमी करावं. युक्त विहार, फारच विहार व्हायला लागला. ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. महाराज ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली.
स्वभाव ते सारे.
प्रेम ज्ञानेश्वर नाथ ताती, प्रेम ज्ञानेश्वर नाथ ताती.
प्रेम ज्ञानेश्वर नाथ ताती, प्रेम ज्ञानेश्वर नाथ ताती.
नामा म्हणे राई रुक्माबाई, रामा म्हणे राई रुक्माबाई.
रुक्माबाई, नामा म्हणे राहे रुक्माबाई.
सुंदती ठाई ठाई भक्त जन, सुंदती ठाई ठाई भक्त जन.
सुंदती ठाई ठाई भक्त जन, सुंदती ठाई ठाई भक्त जन.
प्रकाशली दीप्ती तन्मयाती, प्रकाशली दीप्ती तन्मयाती, प्रकाशली प्रकाशली दीप्ती तन्मयाती, लावियला दीप निरंजन ज्योती, लावियला दीप निरंजन ज्योती.
अशा प्रकारे सर्व काल्याचा प्रसाद आहे. काल्याचंही वर्णन आहे, हे मोठं मार्मिक आहे बाबांनो वर्णन. तर मला तुम्ही वेळ दिली असती ना 3 तास म्हणून एकला जेवला असतो ना तर तुमच्या पदरात काल्या, पण खांदी भार पोटी भूक आणि काय खेळायचे सुख म्हणतात. म्हणजे कोणाला कोणी आणलं काय म्हणजे आज आटपण आहे म्हणून नाही का, तसं नाही. वेलीला मोठं महत्व आहे आणि बाराला आटपणार आहे, त्याच्याकडे वाद नाही. आणि मग असं चोरी केल्यानंतर बऱ्याच अशा सुना होत्या, कोणी सुना कोणी लेकी एकी कोणी स्वतंत्रता. पूर्वाचं राज्य होतं आणि मोठ्याचं घर होतं. बऱ्याच अशा सुना झोपलेल्या होत्या. देव त्या ठिकाणी आले. अरे डोले झाकले का? मग काय काय घ्यायचं? काटे घ्या, सराटे घ्या, माती घ्या, खडे घ्या, असं ते म्हणायला. साहित्य सगळं जमा केलं आणि मी कशा करता आलेला आहे. अरे एवढं त्यांनी त्रास गेला, किती वेळ श्रुती वेदाला कळलं नाही, श्रुतीला कळलं नाही, नीतीला कळलं नाही. मग यांनी एवढा कष्ट केले आणि मी जर आता कळलो नाही तर उपयोग नाही होणार. नका पुसू बाई वेदाशी काही कललेच नाही, नाही का? शेष भागला झाल्या दोन जीवा, विठेवरी देवो भाऊ भा, कसा जाशी सांग आता मज पासूनी. कसा जात.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि shivamber newsला सबस्क्राईब करा.